राण्या जरा पकड मी चावी दिवस. हां दीप्ती ये माझ्या बाळा, एक 2 मिनिटासाठी माझ्या बाळाला जय जय रामकृष्ण हरी पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
कसं वाटतं? पण तू आता प्लास्टिकच्या थोडी स्टंपनं खेळणार आहे.
केशव माधवा गोविंद गोपाळा. हा, ये ये माझ्या बाळ, माझं बाळ येऊ दे. बाप्पू माझं बाळ, बाप्पू माझं बाळ, बाप्पू बस जरा आतमध्ये घे. या आता ठिकाणी आमचा बापूचं आगमन होत आहे. खुर्ची बस. हा नामाचा बाजार. शाबास. एक मिनिट आल्यासारखं ठेव. इथं दोन लायसन काढलेत. हे नामाचा बाजार, नामस्मरण लेखन आणि हे साहित्य भांडार, दोन्ही गुमस्ता काढतो.
अपूर्व नाही घेतलं काय? अपूर्वला घेतलं ना.
हा, पण मग आता तिचं काय करायचं? ती नागपूरला आहे, फक्त तिच्या नावावर घेतलंय.
ओके ओके.
उद्या तिला समजा विकायचं असेल तर ती विकू शकतो. बरं ऐका, बरं रामकृष्ण हरी. हा, या ठिकाणी माझं भाग्य आहे की आज आमच्या बापूचा हा स्पर्श ह्या ठिकाणी लागलेला आहे.
थांबा थांबा.
फक्त कृष्ण लिही, कृष्ण. हा नामाचा बाजार, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. माझी ताई आहे ना. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामाच्या बाजारमध्ये त्याला कृष्ण माऊली आलेले आहे. चली ना, बसून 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 माझ्या बाळा, तू व्यासपीठावर बसलाय. फक्त कृष्ण लिही सगळं, बस. फक्त कृष्ण, फक्त कृष्ण, कृष्ण, कृष्ण.